कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. कोकणामध्ये सर्वत्र गौरी गणेशाचे भक्तिमय वातावरणामध्ये विसर्जन. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत भक्तांनी दिला आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप. रायगडमध्ये कवितांच्या काव्यसंग्रहातून गणेशासमोर साकारला देखावा. कवयित्री कीर्ती भगत यांची आगळी वेगळी कल्पना. मराठी अस्मिता जिवंत ठेवण्याचा अनोखा प्रयत्न. उरणच्या ॲडव्होकेट प्रियंका पाटील यांची अनोखी कलाकृती. अमेरिकेत साकारला अस्सल पुणेरी वाडा. परंपरा, संस्कृती आणि इतिहासाची जपणूक. 2 महिन्यांच्या मेहनतीतून वाडा उभारला. खेड तालुक्यातील असगणी गावाला अखेर नवा ST बस थांबा. मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांच्या 2 वर्षांच्या प्रयत्नांना यश. नवनिर्वाचित तंटामुक्ती अध्यक्षांच्या हस्ते वाढवला नारळ. आणि कुडाळमधील पिंगुळी पाट रस्त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवरती ठेवला गंभीर ठपका. ठाकरे सेनेचे अतुल बंगे यांची पालकमंत्र्यांकडे धाव. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहरात आज गौरी गणपतीचे विसर्जन पारंपरिक पद्धतीने पार पडले. गोवळकोट येथील वाशिष्ठी नदीपात्रातील डोहामध्ये होडीद्वारे गणरायाचे विसर्जन करण्यात आले आहे. विसर्जनापूर्वीच सामूहिक आरती करण्यात आली, तर महिलांनी पारंपरिक नृत्य सादर करत वातावरण रंगतदार केले. ढोलताशांच्या गजरामध्ये गणरायाला निरोप देताना गावात उत्साह आणि भक्तिभावाचे दृश्य अनुभवायला मिळाले. यावेळी गोवळकोट परिसरातील नागरिकांसह मुंबईसह विविध शहरातून आलेले चाकरमानी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा उत्स्फूर्त वातावरणात जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप देत पुढच्या वर्षी लवकर या अशी आर्त साथ भक्तांनी घातली.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खेड तालुक्यात आज 5 दिवसांच्या गणरायांना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषामध्ये निरोप देण्यात आला. जगबुडी आणि नारंगी नदीच्या घाटावरती सकाळपासूनच विसर्जनाचा उत्साह उसळलेला होता. एकूण 10,580 गणेश मूर्ती आणि 5,550 गौरी मूर्तींचे विसर्जन जल्लोषात पार पडले. अलीकडेच भोस्ते पाटीलवाडीत 1.5 दिवसांच्या बाप्पाच्या विसर्जनावेळी एक तरुण बुडाल्याच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाने यावेळी काटेकोर व्यवस्था केली होती.
जगबुडी घाटावरती स्पीडबोट, होमगार्ड, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथक तैनात होते. पावसाच्या रिमझिम सरींमुळे गणेश भक्तांना थोडी कसरत करावी लागली, तरीही भक्तिमय वातावरणात सोहळा शांततेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. गावागावातून आलेल्या शेकडो भाविकांनी मनोभावे पूजा आरती करून आपल्या लाडक्या विघ्नहर्त्याला निरोप दिला. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातल्या जामगे गावात गौरी गणपतीचे विसर्जन भक्तिभाव आणि जल्लोषात पार पडलंय. वर्षभर लाडक्या गणरायाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या गावकऱ्यांनी मनोभावे पूजा अर्चा केल्यानंतर आज मात्र जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप दिला. गावातील सर्व नागरिक एकत्र येऊन गणेश घाटावरती सामूहिक आरती करून गणरायाला निरोप देतात. ही खास परंपरा यंदाही जपली गेली. लहान थोर आबाल वृद्धांनी मिळून बाप्पाच्या मूर्तीला विसर्जनासाठी घाटावर नेलं आणि भक्तिभावाने आर्त साध घालत पुढच्या वर्षी लवकर ये अशी विनंती केली. गावकऱ्यांच्या या एकोप्यामुळे जामगे गावातला विसर्जन सोहळा अधिकच देखणा आणि भावनिक ठरलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील पन्हाळजे गावात 7 दिवसांच्या गौरी गणपतीचे विसर्जन आज मोठ्या भक्तिभावाने पार पडले. गावातील सर्व गणपती एकत्र आणून सामूहिक पूजा आरती केल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यात आला. गावकरी आपल्या घरातील गणपती डोक्यावरती घेऊन गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात नाचत नदीकाठी पोहोचले. नदीकाठी सर्व गणपतींचे विसर्जन पारंपरिक पद्धतीने करण्यात आले. या सोहळ्यात आनंद आणि भक्तिभाव यांचा सूरसंगम पाहायला मिळाला. गावातील एकोपा, उत्साह आणि परंपरेचा वारसा जपत भाविकांनी जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप दिला. रायगड जिल्ह्यात आज 5 दिवसांच्या गौरी आणि गणपती बाप्पाच्या विसर्जनाला सुरुवात झाली. ग्रामीण भागात मुंबईकरांसह गावकरी मोठ्या संख्येने दाखल झाले होते. पारंपरिक पद्धतीने डोक्यावरती गौरी गणपतीच्या मूर्ती घेऊन ते नदीकाठी विसर्जनासाठी रवाना झाले. ठिकठिकाणी महिलांनी आरत्या केल्या तर पुरुष मंडळींनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरामध्ये बाप्पांना निरोप दिला. गावागावातून भक्तांनी उत्साहात सहभाग नोंदवत भावभक्तीने गणरायाला निरोप दिला. विसर्जनाच्या या सोहळ्यामुळे रायगड जिल्ह्यात सर्वत्र मंगलमय आणि भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालंय. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धनमध्ये आज गणपती विसर्जनाचा उत्साह मोठ्या जोशात अनुभवायला मिळाला. 5 दिवसांच्या गौरी आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला आहे. श्रीवर्धन परिसरातील दिवेआगर, बोर्ली, वेळास आणि आदगाव या किनारी भागात गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला पारंपरिक पद्धतीने आरती करून समुद्राच्या किनारी नेलं आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. 5 दिवसांच्या बाप्पाला निरोप देताना वातावरण भावूक झालं होतं. समुद्र किनाऱ्यावरील हे विसर्जन सोहळे शांततेत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. खेड तालुक्यातील अजगणी गावासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरलेला आहे. मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या 1 किलोमीटरवरती असलेल्या या गावाला अखेर स्वतंत्र ST बस थांबा मिळाल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या मागणीसाठी मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांनी तब्बल 2 वर्षे सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं असून ST थांबा मंजूर झाला आहे. या नव्या थांब्यामुळे विद्यार्थ्यांना, कामगारांना आणि महिलांना मोठा दिलासा मिळणार असून 3 सप्टेंबरपासून तिकीट फाडण्यासाठी सुरुवात होणार आहे. कार्यक्रमावेळी नवनिर्वाचित तंटामुक्ती अध्यक्ष गोविंद लक्ष्मण यादव यांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आला, तर चेतन पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवले गेले. मान्यवरांसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भविष्यात या ठिकाणी डिवायडर आणि निवारा शेड उभारले जाणार असल्याचे संदीप फडकले यांनी स्पष्ट केले. ST विभागाच्या सहकार्याबद्दल त्यांनी विशेष आभार मानले असून या यशस्वी उपक्रमामुळे संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण पसरले आहे.
रायगड जिल्ह्यातील मुरुडमध्ये कवयित्री कीर्ती भगत यांनी यंदा गणरायासमोर एक वेगळाच देखावा साकारला आहे. नेहमी गणपती बाप्पासमोर आकर्षक आणि पर्यावरणपूरक देखावे पाहायला मिळतात, मात्र यावेळी त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील कवींच्या काव्यसंग्रहातून देखावा साकारत आगळी वेगळी कल्पना सादर केली आहे. कवयित्री भगत यांनी अनेक कवींच्या कवितांचा संग्रह स्वतःच्या आवाजात मांडत हा देखावा खुलवलाय. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर आपल्या अस्मितेला अधोरेखित करण्यासाठी कवितांना या पद्धतीनं उजाळा देण्याचा प्रयत्न केलाय. विशेष म्हणजे या देखाव्यात कवितांसोबतच कवींची छायाचित्रे जोडण्यात आलेली होती. हा सांस्कृतिक आणि साहित्यिक रंग असलेला देखावा पाहून गणेश भक्त भारावून गेलेत आणि गणराया महाराष्ट्राची साहित्यिक परंपरा अशीच तेजमय राहो अशी प्रार्थना करत बाप्पाच्या दर्शनाचा लाभ घेतलाय.
अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं खोपा झाडाले टांगला. बहिणाबाईंच्या या कवितेच्या दोन ओळी घेऊन मी असं म्हणेन की जसं सुगरण पक्षी आपल्या मुलांसाठी आपला जीव झाडाला टांगते, मग आपण आपल्या मातृभाषेसाठी का नाही काही करायचं? हाच एक विचार मनात घेऊन आम्ही सगळ्यांनी हा देखावा, ही सजावट सादर करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे यावर्षी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि हे आपल्यासाठी सगळ्यांसाठीच गौरवाचं प्रतीक आहे. मी शाळेत शिक्षिका आहे. माझ्या वाचनात, शिकवण्यात नेहमीच कविता येत असतात आणि माझ्या घरातल्या मुलांनाही या काव्याची खूप आवड आहे. हे सगळं एकत्र मिलाफ करून आम्ही यावर्षी असं ठरवलं की आपण मराठी भाषेचा जागर करूया आणि आपल्या ज्येष्ठ आणि आधुनिक कवी यांचा मिलाफ करून एक सुंदर अशी सजावट करूया, ज्यामुळे त्यांचे काव्यसंग्रह आणि त्यांना मिळालेले विविध पुरस्कार किंवा त्यांच्या नावाने दिले जाणारे विविध पुरस्कार हे सर्वसामान्य लोकांपर्यंत, आणि माझं तर मत आहे की नव्या पिढीने हे सगळं वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे आणि हे करण्यासाठी माझ्या घरातल्या सगळ्याच कुटुंबातील व्यक्तींनी मला खूप मदत केली आणि आम्ही हा देखावा किंवा ही सजावट केलेली आहे.
उरणच्या भेंडखळ गावातील ॲडव्होकेट प्रियंका धनंजय पाटील यांनी अमेरिकेमध्ये न्यू जर्सी येथे आपल्या मित्रपरिवारासह गणेशोत्सवामध्ये अस्सल पुणेरी वाडा साकारला आहे. चारमोली वाडा नावाने ओळखल्या जाणाऱ्या या सजावटीला तब्बल 2 महिन्यांची मेहनत लागली आहे. महाराष्ट्राच्या परंपरा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ उभा करणारा हा वाडा केवळ सजावट नसून नातेसंबंध, प्रेम आणि भक्तिभाव यांचं प्रतीक ठरला आहे. या वाड्यात मध्यभागी गणपती बाप्पा विराजमान असून भोवती स्वयंपाकघर, पितळाची भांडी, पारंपरिक पोशाखातील मंडळी, लहान मुलांचे खेळ आणि वाद्यवृंद दिसून येतात. अंगणात तुळशी वृंदावन, रांगोळी आणि हास्यास्पद पण खरं सांगणाऱ्या पुणेरी पाट्या सजावटीचं विशेष आकर्षण ठरल्या आहेत. भारतीय संस्कृती, परंपरा आणि सण उत्सव विसरलेले नाहीयेत हे दाखवणारी ही अनोखी कलाकृती अमेरिकेत चर्चेचा विषय ठरली असून ॲडव्होकेट प्रियांका पाटील यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. कुडाळ तालुक्यातील पिंगुळी ते पाट आणि पिंगुळी ते मठ या रस्त्यांच्या कामावरून वाद पेटला आहे. ठाकरे सेनेचे अतुल बंगे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागातील उप अभियंत्यांवरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत चौकशीची मागणी केली आहे. गणेशोत्सवाला तब्बल 7 दिवस उलटूनही या रस्त्यावरील झाडी आणि गवत कापण्याचे काम नुकतेच सुरू झाले असून यामध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी पालकमंत्री nitesh rane यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आल्याचं बंगे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे पिंगुळी पाट रस्ता कामातील कथित भ्रष्टाचारावरून स्थानिक पातळीवरती चांगलाच वादंग माजलेला आहे.
पिंगुळी पाठ आणि पिंगुळी मठ ह्या दोन रस्त्यांच्या मी चौकशीची मागणी केली होती आणि त्यानंतर कुडाळ तालुक्यातील धीरज कुमार पिसाळ यांच्या नेतृत्वाखाली उपअभियंता जे आहेत सार्वजनिक बांधकामचे, यांच्या नेतृत्वाखाली जी कामं झाली, यांच्या मार्गदर्शनाखाली कामं झाली आणि यांच्या अधिपत्याखाली झाली कामं, ही कामं पूर्णतः धीरज कुमार पिसाळने स्वतः म्हणून ठेकेदार नेमून आणि स्वतः कामं केलेली आहेत आणि जी कामं केलेली आहेत जशी कागदोपत्री दाखवली आहेत पण प्रत्यक्षात कामं त्या ठिकाणी नाही आहेत. तीच परिस्थिती पिंगुळी पाट रस्त्याची, जवळजवळ 22 लाख रुपये हा रस्ता नव्याने तयार झालेला असताना सुद्धा त्या रस्त्यावर 22 लाख रुपये ह्या धीरज कुमार पिसाळने पैसे काढून खाल्लेले आहेत असा माझा थेट आरोपही होता आणि मी पत्रकारांसमोर आलो आणि माझी मागणीही तशी होती की पत्रकारांच्या समक्ष या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची कुठे खड्डे बुजवले याचे प्रत्यक्ष पाहणी करावी आणि कुठे झाडी मारली याची पाहणी करावी, ही माझी मागणी होती. परंतु धीरज कुमार पिसाळ हा अधिकारी अगदी बेजबाबदारपणाने वागत असल्यामुळे तो काही त्याची दखल घेत नाही आणि मला वाटतं की मी सर्वपक्षीय नेत्यांकडे या प्रकारे मागणी केलेली आहे की ह्या धीरज कुमार पिसाळ हा कुडाळ तालुक्यातल्या सार्वजनिक बांधकाम विभागातून आलेला हा प्रमुख अधिकारी आहे, ती कीड आहे ती त्याला हटवलं पाहिजे. आणि आजही तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. पिंगुळी पाट ही जी झाडी मारणे किंवा ग्रास कटर लावणे ही जी कामं झालेली होती ती सुद्धा कालपासून ही कामं सुरू केलेली आहेत. म्हणजे जेणेकरून माझा जो आरोप होता त्या आरोपाला कुठेतरी त्यांनी उत्तर दिलेलं आहे की कालपासून हे ग्रास कटर लावून या ठिकाणी झाडी झुडपं साफ करून करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी धीरज कुमार पिसाळ काम करतोय आणि आजही काम हे सार्वजनिक बांधकामच्या क्लास 4 या कर्मचाऱ्याच्या मार्फत देखरेखीखाली हे काम चालू आहे. ते चुकीच्या पद्धतीने चालू आहे. जर बिल काढलं असेल, जर सार्वजनिक बांधकामने या रस्त्यावर अगोदर बिल काढलं असेल तर आता काम करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे याची चौकशी व्हावी आणि मी या अधिकाऱ्याला पूर्णत्वास या तालुक्यातून घालवल्याशिवाय गप्प बसणार नाही, कारण हा अधिकारी भ्रष्ट आहे. संदर्भात सुद्धा मी पालकमंत्री nitesh rane साहेबांना सुद्धा या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी सुद्धा याची दखल आपण घेतो म्हणून सांगितलेलं आहे आणि जवळपास ज्या कागदपत्रांच्यावर कागदपत्र दाखवून पैसे खाल्लेले आहेत त्या कागदपत्रांची सुद्धा पडताळणी अधिकाऱ्यांमार्फत करू, याची चौकशी लावू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.